मन हेलावून टाकणारी बातमी. साम्रापाडा येथील कुटुंबावर काळाचा दुर्दैवी अंत. शिरपूर तालुक्यातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. सामाऱ्यापाडा येथील रहिवासी सुनील पावरा यांच्या पत्नी आणि मुलाचा मांगीतुंगी डोंगरावर पाय घसरून दुर्दैवी अंत झाला आहे. या घटनेने पावरा कुटुंबावर आणि सामाऱ्यापाडा गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनील पावरा यांची पत्नी आणि मुलगा मांगीतुंगी डोंगरावर गेले होते. अज्ञात कारणांमुळे त्यांचा पाय घसरला आणि ते दरीत कोसळले. या भीषण अपघातात माय लेकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पावरा कुटुंबियांना या दुःखातून सावरण्यासाठी प्रार्थना आणि सहानुभूती व्यक्त केली जात आहे. नाशिक जिल्ह्यातील मांगीतुंगी डोंगरावर हृदयद्रावक घटना, मायलेकाचा दुर्दैवी अंत. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध मांगीतुंगी डोंगरावर मंगळवारी मे सत्तावीस रोजी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. पाय घसरल्याने एका महिलेचा आणि तिच्या पाच वर्षांच्या चिमुकल्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. शिरपूर तालुक्यातील साम्रापाडा येथील मूळ रहिवासी असलेले सुनील पावरा आणि त्यांचे कुटुंब पर्यटनासाठी मांगीतुंगी येथे गेले असताना काळाने त्यांच्यावर घाला घातला. मिळालेल्या माहितीनुसार सुनील पावरा हे अभोणा ग्रामीण रुग्णालयात समुपदेशक म्हणून कार्यरत आहेत. मंगळवारी ते कळवण तालुक्यातील मोकभणगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात समुपदेशनासाठी गेले होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी गीता पस्तीस आणि दोन मुले आदित्य नऊ व राजवीर पाच होते. आरोग्य केंद्रातील काम आटोपल्यावर पावरा कुटुंब मांगीतुंगी येथे फिरायला गेले. दुपारी साधारण एक वाजण्याच्या सुमारास पावसामुळे साचलेल्या पाण्यातून चालावे लागू नये म्हणून गीता या आपला पाच वर्षांचा मुलगा राजवीरला कडेवर घेऊन कठड्यावरून चालत होत्या. दुर्दैवाने त्याचवेळी त्यांचा पाय घसरला आणि ही दुर्दैवी घटना घडली. दुर्दैवी अंत. त्या मुलासह खोल दरीत कोसळल्या. हा प्रकार पाहून उपस्थित असलेल्या लोकांनी तातडीने मदत मागितली. मात्र मदत पथक घटनास्थळी पोहोचेपर्यंत माय लेकाचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जयखेडा पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. सुनील पावरा हे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील साम्रापाडा येथील मूळ रहिवासी असून गेल्या एक वर्षापासून ते अभोणा ग्रामीण रुग्णालयात समुपदेशक म्हणून सेवा देत होते.